नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्समदशम हिंदकेसरी बकासूरचा आगामी नियोजन कसं आहे, कोणत्या मैदानात दिसेल आणि पैरा कोणासोबत असू शकतो, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आता सर्व तयारी चालली आहे ती पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. पेडगाव हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा पूर्णपणे जाहीरच झालेला आहे. बकासूर आणि गोट सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तत्पूर्वी बकासूर एकच मैदान तीन फेऱ्याचं पळणार आहे, ते म्हणजे उद्या जे मैदान आहे मौजे चोराडेचं. चोराडे मैदान म्हटल्यावर बकासूरसाठी लक्की, कंटिन्यू गुलालात आहे. लगातार सहा गुलाल घेतलेले आहेत या चोराडे मैदानात. याच मैदानात उद्या आपल्याला बकासूर चोराडे मैदानात 100% पळताना दिसणार आहे. आणि पैरा कोणासोबत, तुम्हाला माहिती आहे, बकासूरचे नेहमीच नवीनच पैरे असतात. प्रत्येक मैदानामध्ये नवनवीन पैरे घेऊन येत असतो. फक्त मोठं मैदान असलं तर कदाचित जुना असतो टॉपचा पैरा, पण उद्या चोराडे मैदानामध्ये नवीनच पैरा आहे, तर तो कोणता? तर भावांनो, मागे चर्चा होती, जेव्हा चोराडे मैदान होता त्या बैलासोबत पैरा असेल, ती चर्चा आता म्हणजे तो पैरा आहे चोराडेकरांचा वादल. चोराडेकरांचा वादल आणि बकासूर ही जोडी उद्या आपल्याला पलताना दिसण्याची शक्यता आहे. वादल देखील एक चांगलाच नंदी आहे. मागे या नंदीची चर्चा झाली होती, जेव्हा चोराडे मैदान होतं तेव्हा चर्चा झाली होती, पण तेव्हा हा बकासूरचा पैरा नव्हता. पण आत्ता फायनली हा चोराडे मैदानात बकासूरचा पैरा आहे, चोराडेचा वादल. चांगली जोडी पलेल. नवीन चेहऱ्याला नेहमी आपला बकासूर घेऊन येत असतो, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. गुलालात राहील एवढीच अपेक्षा करूया सर्व बकासूर प्रेमींकडून. ही तर खरी तयारी आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. धन्यवाद भावांनो.